नमस्कार, स्वर्णिम भारत यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने रिसोड तालुका पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष सतीश मांदळे यांच्या मार्गदर्शनाखाली रिसोड तालुका पत्रकार संघाने पत्रकारांसाठी विशेष आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन केले होते. तीन डिसेंबर मंगळवारी संपन्न झालेल्या या शिबिरामध्ये पत्रकारांचे ई सी जी सह शुगर टेस्ट, ब्लड टेस्ट इत्यादी टेस्ट करण्यात येऊन सर्व पत्रकारांना त्यांच्या आरोग्याविषयक अ, मार्गदर्शन वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर पवार यांनी केले. ग्रामीण रुग्णालय रिसोड या ठिकाणी संपन्न झालेल्या या शिबिरासाठी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर पवार सह वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रवीण चौधरी, औषधी विभागाचे Gajanan Chavan, physiotherapist Vishal Gaikwad, nurse nursing officer Abu Shah, counsellor Hemlata Uike, S K Tale कक्षसेवक ओम नाईकवाडे इत्यादींचे विशेष सहकार्य लाभले. रिसोड तालुका पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष सतीश मांदळे यांनी सर्व पत्रकारांनी या शिबिराचा लाभ घेतल्याबद्दल व सर्व ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षकासह सर्व स्टाफने विशेष सहकार्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी अ, धन्यवाद, त्यांचे आभार मानले.
अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या तिसऱ्या वर्धापन निमित्त रिसोड पत्रकार संघाच्या वतीने ग्रामीण रुग्णालयाच्या सौजन्याने रिसोड शहरातील पत्रकारांचा वैद्यकीय तपासणी करण्यात आली. यामध्ये शहरातील पत्रकारांनी चांगल्या प्रकारे सहभाग नोंदवला. विशेषतः ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रशांतजी पवार यांचं मोलाचं सहकार्य आम्हा पत्रकारांना लाभलेले. धन्यवाद.